महानगरपालिका प्रशासनाने शहरातील होर्डिंग लावणाऱ्या एजन्सींना नोटीस बजावून चार जूनपर्यंत होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार एजन्सींनी अहवाल सादर केला. मात्र यामध्ये नेमकं काय आहे याची कोणतीच तपासणी महानगरपालिकेकडून अद्यापही करण्यात आलेली नसल्याचा प्रकार समोर आलाय. तर दुसरीकडे अहवाल येताच कारवाईचे इशारे देखील बंद झाले. शहरातील सर्व चारशे दहा अधिकृत होर्डिंग चांगले आहेत का हा प्रश्न अद्यापही गुलदस्त्यात आहे. मुंबईतील घाटकोपर येथे महाकाय होर्डिंग कोसळून सोळा जणांचा बळी गेला होता. त्यानंतर राज्यातील सर्वच होर्डिंग चर्चेत आले होते. विशेष म्हणजे महानगरपालिकेने मार्च महिन्यामध्येच आलेल्या वादळानंतर सर्व होर्डिंग चालकांना नोटीस बजावल्या होत्या. त्यानंतर झालेल्या घाटकोपर येथील घटनेनंतर राज्य शासनाने पंधरा दिवसांमध्ये होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश महानगरपालिकेंना दिले होते. त्यानुसार महानगरपालिकेने शहरातील चौदा एजन्सींना नोटीस बजावून चारशे दहा होर्डिंगसह संबंधित इमारतीच्या स्ट्रक्चरल ऑडिटचा अहवाल आठ दिवसांमध्ये सादर करण्याचे आदेश दिले होते. तसेच अहवाल न दिल्यास होर्डिंग बेकायदा ठरवून ते पाडण्याचा आणि संबंधित इमारतींना सील करण्याचा इशारा देखील देण्यात आला होता. दरम्यान प्रशासक जी श्रीकांत यांनी देखील एजन्सी धारकांना बोलावून त्यांची बैठक घेतली होती. जी श्रीकांत यांनी घेतलेल्या बैठकीमध्ये एजन्सी धारकांना दिलेले स्ट्रक्चरल ऑडिटची मुदत यापूर्वी संपलेली असल्याचं समोर आलं. त्यामुळे चारशे दहा होर्डिंग अनधिकृत असल्याचं प्रशासकांनी नमूद केलं. त्यानंतर चार जूनपर्यंत अहवाल सादर करण्याची मुदत या बैठकीत देण्यात आली होती. त्यानुसार एजन्सींनी स्ट्रक्चरल ऑडिटचे अहवाल सादर केले आहेत. मात्र या अहवालामध्ये नेमके काय नमूद करण्यात आलं आहे, संबंधित इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट झालेले आहे का हे अद्याप गुलदस्त्यात आहे. या संदर्भात प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितले की सर्वच एजन्सींनी अहवाल दाखल केलेले आहेत. अभियंत्यांमार्फत तपासणी करून हे अहवाल देण्यात आलेले आहेत. त्यामुळे हे अहवाल योग्यच असतील. परिणामी म्हणजेच होर्डिंग पाडणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट करत संबंधित अधिकाऱ्यांकडून अहवालाची माहिती घेणार असल्याचं स्पष्ट केलं. जाहिरात एजन्सीकडे महानगरपालिकेचे कोट्यावधी रुपये थकीत आहेत. रक्कम भरण्याच्या सूचना करून देखील पैसे भरलेले नाहीत. या संदर्भात लवकरच बैठक घेण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलंय.